सिन्नर तालुक्यातील दोडी बुद्रुक येथे आजी माजी सैनिक, पोलीस, नेव्ही आर्मीतील जवानांनी गावाप्रती आदरभाव दाखवत गाव कोरोनामुक्त व्हावे या सात रोगाचा यशस्वी सामना करत गावात निरोगी वातावरण बनावे यासाठी प्रत्येक घरात एक वाफेचे मशीन व वाफेची औषधे मोफत वाटली. शासकीय सेवेतील सैनिक, पोलीस, डॉक्टर हे कोरोना काळात आपापल्या नोकरीच्या ठिकाणी देशसेवा योग्यरित्या पार पाडत आहे. हे करत असताना त्यांचा जीव मात्र गावाकडील आई वडील, मित्र, नातेवाईक यांच्याकडे लागलेला असतो. वेळ काढून ही मंडळी गावाकडची खबर घेत असतात. गावाकडेही हा महाभयंकर आजार पसरल्याचे समजल्यानंतर गावासाठी काय करता येईल या विवंचनेत ते होते. तेव्हा त्यांनी गावातील प्रत्येक घरी वाफेचे मशीन देण्याचे सुनिश्चित करत त्याचे वाटप केले. या प्रसंगी पत्रकार नवनाथ आव्हाड यांची त्यांना मोलाची साथ मिळाली. वाफेचे मशीन वाटप प्रसंगी फौजी सचिन केदार, चंद्रकांत केदार, नवनाथ शेळके, खंडू आव्हाड, शिवाजी भालेराव, संदीप डोंगरे, रामभाऊ उगले, धनंजय केदार यांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
मी संगीता मधुकर जाधव. मी साहेबांचे आभार मानते. मिलिटरीवाले साहेब, पोलीस साहेब यांचे आभार मानते. यांनी आम्हाला वाफाचं मशीन दिले. आम्ही कोरोनामुक्त होऊ. धन्यवाद. गावकऱ्यांसाठी गाव प्रयत्न करू राहिले. आभार मानते.
आज आपल्या गावात अ, कोरोना महामारीच्या संकटाला मात करण्यासाठी अ, कोविड विलिनीकरणाचा जे केंद्र आहे ब्रह्मानंद न्यू इंग्लिश स्कूल आणि दोडी बुद्रुक या ठिकाणच्या ह्या केंद्रातील पेशंटला, त्या लोकांना वाफ देण्यासाठी आणि प्राथमिक उपचाराच्या गोळ्या, सॅनिटायझर याचा पुरवठा आजी माजी सैनिक, आता सेवेत असलेले सैनिक, force, police, I M S F कर्मचारी, महिला यांनी सगळ्यांच्या मदतीनं हा आम्हाला पुरवठा केलेला आहे. आणि त्या पुरवठ्याचा सगळ्या लोकांना म्हणजे विलिनीकरणामध्ये आलेल्या सर्व लोकांना वाफ देण्यासाठी या मशीनचा, प्राथमिक उपचारासाठी गोळा औषधांचा पुरेपूर वापर केला जाईल आणि त्या वापराची जबाबदारी या शाळेचा मुख्य लिपिक म्हणून पिढी विंचू यांच्याकडे देण्यात आलेली आणि समाजसेवा म्हणून मी ती पूर्ण पार करण्यास तयार आहे. तरी ज्यांना ज्यांना जेव्हा अडचण येईल त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा, त्यांची सुविधा त्यांना पूर्ण दिल्या जाईल अशी मी सगळ्यांना ग्वाही देतो. आणि ह्या विलीकरणासाठी सगळ्यांनी असंच सहकार्य करावं जसं या माजी सैनिकांनी सैनिकांनी पोलिसांनी जी अशी छोटी खाणी मदत दिलेली अशीच मदत इतरांनी करावी आणि आपल्या गावातील कोविडचा जो प्रादुर्भाव आहे तो कमी होईल याची काळजी घ्यावी ही विनंती.
गाव कोरोनामुक्त होण्यासाठी आजी माजी सैनिक व त्यांनी पोलीस कर्मचारी यांनी गाव कोरोनामुक्त होण्यासाठी जे वाफेचं मशीन दिले आहे आणि हा प्रयत्न त्यांनी एकदम चांगला केलेला आहे. आणि माझ्या मते गाव हे कोरोनामुक्त होणं फार गरजेचं आहे. आणि या ज्या गावातले जे तरुण कार्यकर्ते आहे, माजी सैनिक वगैरे आहे, पोलीस वगैरे आहे, यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचा फार आभारी आहे. आणि पुढील त्यांच्या कार्याला आर्थिक जास्त शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
आज या कोरोनाच्या महामारीच्या काळात दोडीमधील दोडी बुद्रुक गावातील आमचे सर्व आजी माजी सैनिक, पोलीस, महिला पोलीस कर्मचारी, M S F, air force, navy या सर्वांनी एकत्रित मिळून गाव कोरोनामुक्त होण्यासाठी तसेच गावातील कोरोनाची जी चेन तोडण्यासाठी प्राथमिक उपचार म्हणून प्रत्येक कुटुंबासाठी वाफेचे मशीन देण्याचं ठरवले आहे. त्यासाठी मी आमच्या सर्व सहकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो. तसेच गावातील सर्व कुटुंबांना आश्वासन देतो की त्यांनी या कोरोनामध्ये आपले जे सैनिक हे सर्व आपल्या बरोबर आहे याचा विश्वास ठेवावा आणि स्वतः आत्मविश्वासाने या कोरोनाच्या लढ्यात सामील व्हावं आणि आपण ही सर्वांनी कोरोनामुक्त कसे होईल यासाठी प्रयत्न करावा. तसेच मी आमच्या सर्व सैनिकांना त्यांचे आभार मानतो की त्यांनी या सहकार्य करून गावाचे म्हणजे जसे आपण सीमेवर रस्त्यावर पोलीस बंद बांधव तसेच आम्ही आता गावातल्या प्रत्येक कुटुंबासोबत आहे ही भावना मनात ठेवून प्रत्येकाने या लढ्यामध्ये आपले सहकार्य दाखवावे. तसेच ज्या पोलिसांनी महिला कर्मचारी, police, army, air force, navy यांनी जे एक सहकार्य केलं त्याबद्दल मी त्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आमचा हा लढा असाच चालू ठेवतो.